बिग बॉस हा सर्वाधिक लोकप्रिय टेलिव्हिजन शोपैकी एक म्हणून कायमच चर्चित असतो. नुकताच बिग बॉसचा 17वा सीझन पार पडला. या सीझनमध्ये प्रसिद्ध स्टँडअप कॉमेडियन मुन्नवर फारुकी यांना बाजी मारली. तो बिग बॉस 17चा विजेता ठरला. जिंकल्यानंतर मोठ्या ऐटीत तो आपल्या घरी परतला. दरम्यान त्याला पाहण्यासाठी रस्त्यावर तुफान गर्दी झाली होती. इतकी गर्दी की मुंबई पोलिसांना देखील आवरणं शक्य होत नव्हतं. याच पार्श्वभूमीवर एका महिलेचा व्हिडिओ व्हायरल होत आहे. ही महिला मुनव्वरला पाहण्यासाठी 10व्या माळ्यावर असलेल्या चक्क एसीवर बसली. या क्रेझी फॅन्सचा व्हिडिओ पाहून खरंच तुम्ही सुद्धा अवाक व्हाल. पाहुयात काय आहे हा व्हिडिओ.
नमस्कार, 91 India news network मध्ये आपले सर्वांचे स्वागत. 91 India news network आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच 91 India news network app Google Play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी www.91indianewsnetwork.com ला भेट द्या.